अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपण आज बघणार आहोत मंजूळवात. आपल्याला माहिती आहे आता चालू आहे अधिक महिना आणि अधिक महिन्यानिमित्त आपल्याला विष्णू भगवानांपुढे मंजूळवात लावायची असते. मंजूळवात म्हणजे काय? मंजूळवात ही वात असते ज्याच्यात अकरा वाती एकत्र केल करून आपल्याला लावायच्या असतात. अकरा वाती म्हणजे अकरा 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 अशा वात, अशा तीन मंजूळवात लावून तेहतीस वातींचा आपल्याला दिवा लावायचा असतो. तुम्ही तीन दिव्यांमध्ये सुद्धा हे लावू शकता किंवा एका दिव्यांमध्ये तीन मंजूळवात ठेवूनसुद्धा लावू शकता. पण ती बनवायची कशी, ती करायची कशी, तर त्यासाठी तुम्हाला अकरा मंजूळ वात लागणार आहे, फुलवात लागणार आहे. त्या फुलवाती तुम्हाला आधी अशा तीन एकत्र घ्यायच्या आणि मग साईडनी दोन दोन घेत घेत तुम्हाला कापसाच्या मदतीने, म्हणजे ती वात आपल्याला पुढे पुढे सरकवायची आहे कापसाच्या मदतीने, आणि कापूस ओला करायचा म्हणून दूध घ्यायचं आणि अशा पद्धतीने तुम्हाला ते पुढे पुढे सरकवत एक वात वात वाढवायची आहे. म्हणजे बघा खाली तीन मग दोन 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 अशा करत करत अकरा वातीची एक वात करायची आहे. अकरा वातीची एक वात केल्याने ती तुमची एक पूर्ण मंजूळ वात होईल. तशा अकरा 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 अशा तीन मंजूळ वाती तुम्हाला एकत्र लावायच्या असतात. तुम्ही रोज एक लावली तरीही चालेल, काही हरकत नाही, पण शक्यतो तीन लावतात. मग तुम्ही एक सकाळी, एक दुपारी आणि एक संध्याकाळी लावली तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला ही मंजूळ वात जी आहे ही विष्णुप्रिय मंजूळ वात आहे. ही तुम्हाला देवासमोर सकाळी, दुपारी, संध्याकाळी किंवा सकाळी संध्याकाळी अशा दोन वेळेस जरी लावल्या किंवा दिवसातनं एकदा जरी लावली तरीही चालेल. तेहतीस वातांची असते ही, अकराची एक असते आणि अकरा अकरा अकराच्या तीन अशा तेहतीस. कारण तुम्हाला माहिती आहे अधिक महिन्यात तेहतीस ह्या आकड्याला खूप खूप महत्त्व आहे. तेहतीस बताशे, तेहतीस अनारसे, तेहतीस वाती, परत भरपूर गोष्टी म्हणजे तेहतीस गोपद्म, अशा पद्धतीने तुम्हाला माहिती आहे तेहतीस शब ह्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला ही लांब मंजूळवात घ्यायची आहे, एका दिव्यात लावायची आहे आणि ती दिव्यात लावून तुम्हाला रोज देवासमोर, आता लावायची कशात, तर ही तुम्हाला तुपात भिजवायची आणि डायरेक्ट देवासमोर लावायची. लावताना ही मंजूळवात लावल्यानंतर काय करायचं, तर कुठलीही सेवा जसं विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र, तुम्हाला ज्या काही सेवा करायच्या असेल त्या सेवा तुम्ही ही वात लावून करू शकता. आता ही वात बऱ्याच वेळ जळणार कारण ही मोठी वात आहे, यामध्ये भरपूर तूप भिजला जाणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला ही वात जी आहे ही लावताना तुम्ही तुमच्या ज्या काही विष्णुप्रिय सेवा असतात त्या सेवा तुम्ही करू शकता. त्या पद्धतीने तुम्हाला ही वन मंजूळ वात नक्कीच करावी, लावावी अशी माझी विनंती आहे. काही नाही, एक सेवा म्हणून केली तरीही हरकत नाही. अकरा वातीची एक वात लावा किंवा तेहतीसच्या अकरा अकरा अकराच्या तीन लावा, जसं होईल तसं करा, काहीही हरकत नाही. सोपी आहे, साधी आहे, यामध्ये काही वेगळं तुम्हाला करायला लागत नाही. आणि जे जशी जमेल तशी करा, असं काही नाही खूप ॲक्युरेटच आली पाहिजे. माझीही बघा निघत होती मध्ये मध्ये, पण जशी होईल तशी तुम्हाला मग ती भिजवायची आणि मग ती लावायची. अशा पद्धतीने तुम्ही ही मंजूळवात बनवा.
हळदी कुंकू लावून आधी पूजा करा आणि मग ती वात लावा देवासमोर आणि मग तुमची पूजा करून घ्या, तुमची सेवा करून घ्या. अशा पद्धतीने नक्कीच लावा.